मंगळवारी सात मे रोजी होणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघात सोमवारी कर्मचाऱ्यांना मतदान यंत्रणेचे वाटप करण्यात आले. दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ पुरुष मतदाराची संख्या एक लाख पासष्ट हजार दोनशे आठ, स्त्री मतदार संख्या एक लाख एकसष्ट हजार त्र्याऐंशी आणि इतर पंचवीस असे एकूण मतदार संख्या तीन लाख सव्वीस हजार तीनशे सोळा मतदार आहेत. या ठिकाणी एकूण मतदान केंद्रे तीनशे नऊ असून एकूण मतदान केंद्रावर नियुक्त मतदान पथके तीनशे नऊ नियुक्त करण्यात आली आहेत. या ठिकाणी अठराशे चोपन्न कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच राखीव पथके छत्तीस ठेवण्यात आली आहेत. होम वोटिंगद्वारे मतदान पूर्ण संख्या एकशे सत्त्याण्णव आहे. तसेच पिंक पोलिंग स्टेशन संपूर्ण महिला मतदान अधिकारीद्वारा चलित मतदान केंद्र आहेत. मिरजेतील वैरण बाजार येथील शासकीय धान्य गोडाऊन येथे मतदान यंत्रणेचे वाटप करण्यात आले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. सर्वच मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.